मरायचंय
आता हिला सोडूनच येतो. पळा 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 पळा, इकडे इकडे परे, तू पुढे पळ नको, थांब थांब. चिवड्या पुढं पळ, चिवड्या पळ, पर पळ, परे पळ. पडली पडली पडली. आ? नको नको, पळ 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 पळ. अर अर पडलं. उठा उठा उठा, रडायला लागलं का बाय. तर बघा कसा धिंगाणा चालू आहे परीचा इथं पूर्वी. तर आता आम्ही चाललेलो आहे बोट मध्ये. बोट यायला लागली बघा आता. बघा ह्या बोट मध्ये जायचंय आता आपल्याला, तिकडं लय लांब जायचंय तिकडं. आता बघा ह्या बोटीमध्ये चाललोय आपण. बघा चिवड्याने लय वैताग द्यायला लागला बा आता. चिवड्या सगळा मूड ऑफ करायला लागलाय.
काय चार्जिंग
चार्जिंग संपली काय आता, थोडीच राहिली. त्याच्या एवढ्यात शो छान छान आहे.
तुला कसं वाटतंय? जकडे घालायचंय.
इतक्या रोड रोड बेजार केलं, छान छान आहे. अरे बाप. तर आता ह्या बोटीमध्ये आपल्याला बसायला जायचंय. ही फक्त इथपर्यंत आणून सोडतात बोट. आता ह्याच्यात शिफ्ट व्हायचंय. चलो तर झालं शिफ्ट. कुठे दिसले?
तुला इगो येईल मग ते म्हणून जायचंच.
तर एक जण चाललंय. तुला कधी जायचंय? कितव्या नंबरला जायचंय?
ए थांबा जरा.
थांबायचंय का जाणायचंय?
ओके.
पण इथं नाही ना भ्यायचं. पूजा ताई डबल जाऊन आली आहे. नात करायचं ना आता. इथं कितीदा जाऊन यायचंय?
इथं एकदाच जाऊन ये.
इथं एकदाच जायचंय का? तर चाललंय आता, झाली सुरुवात.
काय?
शिवाजी महाराज.
1 2 3 4.
काय कर, पहिले आमच्या दोघांचे घे, 100 तुझ्याकडे जमा.
नोयाला ह्यांच्या मित्रांनी जास्त पैसे देऊन याला बुडवायला सांगितलंय. हे बघा, याचे ब्याज आहे. मित्रांनी पैसे दिले तर आणि याला बुडवायला सांगितलंय. हे बघा, हे बघा, हे बघा. आय शपथ, काय करड आहे हे बघा. आयो.
पप्पा, तुम्हाला तसं करायला पाहिजे.
नको नको, वाईट टाकलं ते. बास बास बास, लय गेलं पाणी डोक्यात आलं बघा. तर विनायक आणि पूजाताई चाललेले आहे दोघं जोडीनं. आम्ही पण जाणार आहे. पूजाताई म्हणते मोबाईलची काळजी करा.
तर मित्रांनो, बाईक आहे.
गिफ्ट दिलंय काय?
ए, कुठे चाललाय?
चाललो आता कायमचाच निघून. माणसाला हे काय बायकोला
माग बायकोला बसवायचं असतं मोर, तुम्ही मागच्या माग तिकट करून स्विंग.
आता
हा कंटाळा आलाय बायको झालंय.
कंटाळा आलाय बायकोचा,
जाता काय? थांबा,
आता हिला सोडून येणार आहे.
हा, लांब सोडून या तिकडं, चंद्रावर सोडूया.
हा
ए, चंद्रावर काय मरायचंय का?
नॉर्मल घ्या बर का,
चंद्रावर नाही, सूर्यावर सोडा.
नॉर्मल घ्या मग लगेच हे करा.
हो, खाली घाला पाण्यात.
हाय, मरायचंय का?
आता हिला सोडूनच येतो.
नाही नाही, राहू द्या, राहू द्या, राहू द्या. घ्या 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 घ्या. काय म्हणताय? ए, सोडा सोडा सोडा. आय काही नाही काय. चक्कर आली रे म्हणते, राहू दे, चक्कर आली. अरे ताईला चक्कर ताईला नाटक केलं का काय?
चक्कर आली तिला, सवय नाहीये.
चक्कर आली काय? हा, नाटक केलं राव, काय राव हे.
तुम्ही डीप लावता म्हणून नाटक केलं.
पचका झाला राव माझा हे.
तुमचा पाच काही तर जीव जाय नाही का त्याचा?
अहो गेला तर गेला, काय असं दवा. काय झालं भाऊ, कसं वाटलं?
लय भारी वाटलं.
हा, भारी.
बरं चला.
तो कोण करतोय त्याच्या बदली?
इकडे घ्या, इकडे घ्या, तर मित्रांनो, फायनली आमचा लास्ट नंबर होता, तर भारी वाटलं.
ये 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 ये.
तुम्ही आहेत काय? एक जण राहिलंय, पण या पोरांनी लय मजा केली. 500-500 रुपये देऊन एकामेकाची लय बेजारी केली. आमचा सुद्धा प्लॅन.
जास्त दणका या माणसाला दिलाय बाबांनी.
गावाचं नाव सांगा. अहो कुठून? अहो कुठून? कॉपी करायची नाही. फिनिश.
त्या अजून वर घ्या त्याला पतंगासारखं
सांगा सांगा सांगा, अजून वर घ्यायचं ना.
एकदम. आलटी पलटी करून घसरत घसरत घरी घेऊन यायचं.
सगळ्यात जास्त या माणसाची बेजारी केली म्हणून तसं करायला लागले. दाबा दाबा दाखवतो आता पुढं बघा.
घ्या, घ्या, घ्या.
अयो. बघा, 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 बेजारी कशी चालू आहे. 500 देऊ देऊ बेजारी. आई शपथ. आयो, आता काय करल? बस ए, बस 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 ए, वैतागलं ते. बस ए. चक्कर आली त्याला, काय करणार? हसतय हसतय. तर मित्रांनो, पूजा ताईला डबल पाठवलंय. विनायकचा काहीतरी प्लॅन दिसतोय. पूजा ताईला हे करायचंय, डीप मध्ये टाकायचंय. पोरांची जशी मजा केली का तशी करायची चालू आहे. पूजा ताईला डबल चालवलंय. त्या बघा. सोडलं पूजा ताईला.
घ्या उंच.
तुमच्याकडे चान्स आहे बरं का.
उंच घ्या. विनायकदा, हो, पाण्यात आपटाय सांगा लय उड.
यांना जेवणच नाही मग नंतर.
आले बघा रिटर्न. रील्स बनवण्यासाठी वरी पाठवलंय.
आली की माघारी.
आयला आपल्यात घेऊन आले तर वरचं काय तर
हा.
तुम्ही फसवलं बरं.
हो पूजाताई,
अजून एकदा मग माघारी यायचं येणार नाही याची गॅरंटी देऊ का?
पूजाताई 2 लाख रुपये दिलं होतं त्यांना. हो 2 लाख रुपये दिलं होतं की माघारी आणायची नाही म्हणून.
त्यांची जबाबदारी घालते ना मी, ती माणूस नाही सोडणार मला, गॅरंटी.
झालं सगळं. ओव्हर कॉन्फिडन्स का कॉन्फिडन्स?
कॉन्फिडन्स नाही, विश्वास आहे तेवढा.
होय
मंडळ आपलं आभार आहे सगळ्यांचं आणि एकदम मस्त एन्जॉय झाला.
सगळं चालत चला, सगळे झालं ओके.
तुमचं नाव काय आहे?
होय.
तर आता ह्या शिफ्ट मधून, आता ह्या शिफ्ट मध्ये शिफ्ट झालोय, आता झालं. चला बघ लगा हे तर टाकले. तर आलो, सगळं झालं, आता संपला. आता काय पुढचा प्लॅन नाही ना? काय का जायचं रामोजी फिल्म सिटीला? चिवडा कसला रडतोय बघा की, झोपीत उठलोय.
ओ या परत ना गावामध्ये.
या लवकर पटकन. तर आपण फक्त एक शूट राहिला बघा आपला.
ओय!
त्या ह्याच्यावर बसते ती बघा, त्या गोल ह्याच्यावर चौघ पाच जण. कॅमेरा धराय कोणी नव्हतं. चिवड्या लयच रडायला लागला. हो येऊ का? येतो आता नंतर अजून फॅमिली घेऊन लवकरच. चला चला, गाडी लावले. काय आलं?
चहा.
चहा प्यायचा आहे? बरं पैसे देतो चला. आव काय
नाही लावणार.
हा. तर आता आपला मुक्काम आहे कोल्हापूरला. चला कोल्हापूरमध्ये थांबूया कुठंतरी.
अरे लय मारी ना मी पूर्वे.